हॅलो नमस्कार मित्रांनो, आज बारा सप्टेंबर मित्रांनो. तुम्ही बघू शकता वातावरण कसलं झालं मित्रांनो. सगळीकडे वातावरण बघा, आभाळ गच्च भरून आहे, जिकडे भेटेल तिकडे. वारं सुद्धा सुटले मित्रांनो, थंडगार. हवामान खात्याने सांगितलेले माहिती बरोबर आहे मित्रांनो. बघा कालपासून वातावरण आमच्या इकडे पुरा गच्च आहे मित्रांनो. जिकडे भेटेल तिकडे आभाळ आहे. पाऊस येईल असं वाटत आहे मित्रांनो. आभाळ कसलं पळालं बघा, एकदम फास्टमध्ये आभाळ पळत आहे. मागे तर एवढं पाऊस पडलं मित्रांनो, खूप पाऊस पडला आमच्या इकडं. आता बघा वारं तर लई सुटले बघा, तुम्ही बघू शकता. थंडगार वारा आहे मित्रांनो. तर थोड्या दिवसात सोयाबीन सुद्धा येते मित्रांनो. सोयाबीन आले मित्रांनो, आता कापणीला पिवळं पडलेलं आहे बघा पाठीमागे शेतामध्ये. आपल्या घरच्या भोवताली पुरा लिंबाची झाडे आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चार लिंबाची झाडे आहेत मित्रांनो. आजूबाजूला आपले झाडं दुनियाचे आहेत मित्रांनो. असं घरच्या बाजूला झाडं राहावं मित्रांनो, चांगलं असतंय. ऑक्सिजन आपल्याला भरपूर भेटते मित्रांनो. समोर हे बघा करंजीचं झाड आहे, बघा इकडं पण झाड आहेत, इकडं लिंबाचे आहेत. घरच्या पाठीमागे बघा इकडे निलगिरीचं आहे, तुम्ही बघू शकता.